रोजच्या जेवणातले पदार्थ जर चटपटीत खमंग असेल तर दोन घास जास्तीचा जातो. तर आज आपण पाहणार आहोत रोजच्या जेवणातलं मस्त खमंग फोडणीचं वरण. आंबट गोड चवीचं हे वरण तुम्हाला नक्कीच आवडेल. या पद्धतीने वरण करताल तर दोन घास जास्तीचे नक्कीच खाताल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण साधारण 7 ते 8 जणांना एक वेळेस पुरेल इतपत हे वरण तयार होतो. तर इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्यानंतर त्याच वाटीने अडीच वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी खडे मसाले टाकून घेत आहे. एक तमालपत्र तोडून टाकलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरव्या वेलच्या, एक मोठी वेलची, एक चक्री फूल यामध्ये टाकून घेतलेला आहे. सोबतच इथे मी साधारण एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून 3 शिट्या काढून घ्यायचा आहे. शिजते वेळेसच आपल्याला खडे मसाले टाकून शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे वरणाला छान असा स्वाद येतो. तर या ठिकाणी 3 शिट्ट्या झालेला आहे आणि डाळसुद्धा छान शिजल्या गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी अगदी अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून छान असं आपल्याला हे वरण घोटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे वरण घोटून झाल्यानंतर यामध्ये टाकलेले खडे मसाले आपल्याला काढून टाकायचा आहे. शिजताना त्याचा फ्लेवर खमंग मस्त वरणात उतरलेला आहे, त्यासाठी इथे काढून टाकलं तरीही चालतो. वरणाला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले होतं, ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर अगदी हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, जास्तीचं लाल करायचं नाही. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेलं होतं, ते यामध्ये टाकून घेत आहे. सोबतच शेवग्याच्या शेंगासुद्धा टाकून घेत आहे. तर शेवग्याची शेंगा साधारण 2 इंचाच्या लांबीवर मी कट करून घेतलेल्या आहे, त्यावरची साल काढून घेतलेली आहे. सोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा गाजर होता त्याची फोडी करून घेतलेला आहे आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही काकडीसुद्धा यामध्ये टाकू शकता, म्हणजे चव मस्त येते. सगळ्या भाज्या आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे एखाद मिनिटासाठी. आणि सोबतच इथे मी एक चमचाभर आलं लसूण खलबत्त्यात कुटून घेतलेलं टाकून घेतलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला टाकायचं आहे पावडर मसाले. तर भाज्याला अगदी गाळ शिजवायचं नाही, सुरुवातीला एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर लगेचच पावडर मसाले टाकायचा आहे. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे. पावडर मसाले आपल्याला करपू द्यायचा नाही, गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. सगळे पावडर मसाले या भाज्यांमध्ये छान व्यवस्थित असं भाज्यांमध्ये मसाल्याचा स्वाद उतरतो आणि वरण खायला मस्त लागतो. सोबतच इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. वरण घोटताना सुद्धा आपण मीठ टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे इथे आपल्याला बेतानीच टाकायचं आहे.
सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकत आहे शिजून घेतलेलं वरण. आता वरण टाकल्यानंतर लगेचच पाणी टाकायचं नाही. या मसाल्यामध्ये भाज्यांमध्ये एखाद मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. सोबतच इथे मी टाकत आहे साधारण एक अर्धी वाटी इतकं चिंचेचा कोळ. तर चिंचेचा कोळ टाकल्यामुळे या वरणाला छान आंबट गोड असा स्वाद येतो. सगळ्या भाज्या आणि मसाले मस्त वरणामध्ये मिक्स झालं आणि व्यवस्थित असं परतून झालं की तेल साईडला सुटतो, त्यावेळेस टाकायचं आपल्याला पाणी. तर इथे मी कुकरमध्ये साधारण 1.5 ग्लास इतकं पाणी कोमट गरम करून घेतलेलं होतं, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर इथे आपण चिंचेचा कोळ टाकल्यामुळे इथे मी साखर टाकून घेत आहे. तर या इथे मी 2 चमचे साखर, एक मोठा चमचा सांबार मसाला टाकून घेतलेला आहे. सांबार मसाल्यामुळे वरणाला मस्त खमंग फ्लेवर येतो. हे वरण साधारण 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला छान असं शिजून घ्यायचं आहे. यामध्ये टाकलेले भाज्या छान असं नरम शिजल्या आणि त्याचबरोबर साईडला तेल सुटू लागलं की समजायचं की आपलं वरण व्यवस्थित असं शिजल्या गेलेलं आहे. तर या इथे आपलं वरण छान शिजल्या गेलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. वरतून थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. मस्त खमंग असा आंबट गोड चवीचं आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. रोजच्या जेवणातलं हे फोडणीचं वरण नक्की करून पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया.